जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी, जय बिरसा. शाहू फुले आंबेडकर आणि राघोजींच्या विचारांवरती चाललेला हा महाराष्ट्र आणि त्याच विचारांवरती चाललेले आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. जेव्हापासून निवडणुका चालू झालेल्या आहेत तेव्हापासून आदिवासी समाज हा काँग्रेसच्या पाठीमागे राहिला. त्यानंतर काँग्रेसमधून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी पक्ष वेगळा केला, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीमागे राहिला. त्यानंतरही एन सी पीमध्ये दोन गट झाले. त्या दोन गटांपैकी आदिवासी समाजानं शरदचंद्र पवार साहेबांना स्वीकारलं. दोन हजार एकोणीसची निवडणूक असू द्या किंवा आता खासदारकीची दोन हजार चोवीसची निवडणूक असू द्या, या दोन्ही वेळेला आदिवासी समाजानं शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारांना मानलेलं आहे आणि शरदचंद्रजी पवार साहेब जो उमेदवार देतील त्या उमेदवाराला भरघोस मतांनी निवडून दिलेला आहे. लोकसभेचे जे झालेले खासदार आहेत ते स्वतःही सांगतात की आदिवासी समाजाच्या मतांमुळं आम्ही निवडून आलेलो आहे. मी स्वतः या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये उमेदवार म्हणून आहे. मला माझ्या आदिवासी समाजाने आणि संघटनांनी, जे राज्य कमिटीवरती लोक आहेत त्यांनी मला सांगितलं की आपल्याला या वेळेला उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा आहे. त्यानंतर मला असं सांगितलं गेलं की तुम्ही पक्ष कार्यालयामध्ये फॉर्म भरा. त्या पक्ष कार्यालयामध्ये मी मंचरला जाऊन आदरणीय देवदत्त निकम साहेब यांच्या कार्यालयामध्ये हा फॉर्म भरून त्यानंतर डी डी पण काढलेला आहे. हा अधिकृत डी डी आहे, अधिकृत फॉर्म आहे आणि अधिकृत मी त्या पक्षाचा सभासद आहे. राहिलं दुसरा मुद्दा की मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी जर मला तुतारी या चिन्हाची उमेदवारी दिली तरच मी लढणार आहे, अन्यथा मी अपक्ष लढणार नाही. अपक्ष उमेदवार जो कोणी तुल्यबळ असेल, समाज जो निर्णय घेईल, आदरणीय आमचे मार्गदर्शक मारुती वायाळ साहेब या ठिकाणी अध्यक्ष आहेत. समाज आणि अध्यक्ष महोदय जे निर्णय घेतील ते निर्णय मला मान्य असतील. परंतु माझी एक विनंती असेल सगळ्या उमेदवारांना, तिकीट सोपानजी लांडेने आणलं तरी त्यांनाही समाजाने पाठिंबा द्यावा, तिकीट देवरामजी लांडे साहेबांनी आणलं तर त्यांनाही पाठिंबा द्यावा आणि तिकीट अंकुश बांडे साहेबांनी आणलं त्यांनाही पाठिंबा द्यावा, किंवा तिकीट मी जर आणलं तर सर्व समाजानं सगळे उमेदवारांनी मला पाठिंबा द्यावा. कारण या ठिकाणी एकच उमेदवार उभा राहिला तर आणि तरच आपण जिंकू शकतो, अन्यथा आपण जिंकणार नाही. आणि मागे आपण आदिवासी हक्क परिषदेचा मेळावा घेतला, त्या मेळाव्यामध्ये आदिवासी समाजाचे सगळे पुढारी सगळे गट तट विसरून एकाच स्टेजवरती आलेले होते. सगळ्यांची एकमुखाने मागणी होती की या वेळेला आदिवासी समाजाचा एकच चेहरा आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर जुन्नर तालुक्यामध्ये महादेव कोळी, ठाकर, कातकरी आणि भिल्ल या चार जमाती राहतात. या चारही जमाती जुन्नर तालुक्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एकत्र आल्या होत्या आणि सगळा समाज आता एकत्र झालेला आहे. म्हणून माझे आदरणीय पवार साहेब, या शिरूर लोकसभा मतदारचे खासदार आदरणीय अमोल कोल्हे साहेब यांना विनंती आहे की या वेळेला आदिवासी समाजातील एखाद्या व्यक्तीला उमेदवारी द्यावी, अशी मी या मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो. जय आदिवासी, जय शिवराय, जय भीम.